श्री प्रभू रामचंद्रांच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या नाशिक भूमीमध्ये येणाऱ्या काळामध्ये कुंभमेळा भरत आहे आणि यासाठी नाशिकच्या सौंदर्यात भर घालण्याचं काम नाशिक महानगरपालिका तसेच प्रशासनातर्फे सध्या चालू आहे. नाशिक हे अतिशय सुंदर आणि छान शहर आहे. या ठिकाणचं वातावरण, क्लायमेट हे नेहमीच पर्यटकांना भुरळ घालत असते. नाशिक जवळ असलेले त्र्यंबकेश्वर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. त्याचप्रमाणे रामायणामध्ये प्रभू रामचंद्र नाशिक येथे तपोवनामध्ये व पंचवटीमध्ये काही काळ वास्तव्यास होते, अशी ही माहिती पुराणातून मिळत असते. दरम्यान नाशिकमध्ये कुंभमेळा भरत असल्याने नाशिकमधून जाणारा बायपासच्या खांबावर सध्या रामायणातील काही प्रसंग रेखाटले जात आहे. अतिशय आकर्षक असे हे त्यावेळेचे दृश्य सध्या सर्वत्र खांबावर दिसत आहे. याबद्दल अधिक माहिती देताना काय नाव दादा आपलं?
काय काय सांगायचं? मी चित्रकार संदीप गांगुर्डे. नमस्कार.
आपण सर्व हे जे खांब आहे ते बायपासचे पुलाचे, यावर सर्व रामायण रेखाटतायत.
हो. हो. हो.
किती वर्षापासून आपल्याला हा अनुभव आहे आणि कधीपासून हे काम करतात आपण?
सर, गेल्या 15 वर्षापासून आम्ही कलाक्षेत्रातच आहोत. माझ्यासोबत माझी संपूर्ण टीम काम करते. साधारण आम्ही एकूण 10 चित्रकार आहोत.
किती?
10 चित्रकार आहोत. हे काम संपूर्ण करण्यासाठी मार्च महिन्याच्या सुरुवातीला हे काम चालू केलं आहे आम्ही.
आणि कधीपर्यंत संपणार आहे हे काम?
मे अखेरपर्यंत संपवण्याचा मानस आहे आमचा.
किती खांब आहेत हे? किती खांब आहेत?
हे एकूण 39 खांब आहेत यात.
मग एक येऊन जाऊ म्हणजे दोघं बाजूंनी?
हो, दोघा बाजूंनी. मुंबई नाक्याकडनं जर आपण निघालो वडाळा नाक्याच्या दिशेने, द्वारकेच्या दिशेने, तर तिथून पण त्या बाजूने संपूर्ण रामायण दिसणार.
हां हां 39 खांब आहेत, पण मग आता 39 दुने 78 होतील का हे चित्र?
Yes yes yes.
पूर्ण रामायण या ठिकाणी.
हो हो हो. मुंबई नाक्यापासून द्वारकेकडे जाताना संपूर्ण रामायण दिसणार आणि त्या दिशेने पुन्हा मुंबई नाक्याकडे जाताना पण संपूर्ण रामायण दिसणार. असं दोघा बाजूने रामायण केलं आहे.
बोला.
यामध्ये आम्ही संपूर्ण रामायण म्हणजे प्रभू श्री रामचंद्राची जीवनगाथा रेखाटली आहे. यामध्ये सीतामाईचा जन्म पण दाखवलेला आहे. पुन्हा श्रीरामांचं बालपण, त्यांनी धनुर्विद्या कशी शिकले त्याचं पण यामध्ये विषय प्रसंग आलेले आहेत. त्यानंतर बाल हनुमान, हनुमानांचा जीवनपटसुद्धा यामध्ये आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आहे. येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ही सगळी रामायणाची प्रसंग आम्ही रेखाटत आहोत आणि यामुळे येणारी जी काही भाविक मंडळी आहे ते नक्की त्याचा आनंद घेतील, आस्वाद घेतील आणि खरं तर म्हणजे नाशिकच्या सौंदर्यामध्ये यातून वाढ झाली असावी अशी अपेक्षा आहे आमची चित्रकार म्हणून आणि आम्हा चित्रकारांसाठी ही नक्कीच पर्वणी ठरली आहे. या सदर कामासाठी आम्हाला संधी देणारे श्री साईबाबा हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, त्याचप्रमाणे पल्लवी धर्माधिकारी मॅडम, या दोन्ही म्हणजे या दाम्पत्यांनी आम्हाला ही संधी दिली, आमच्यावर विश्वास टाकला आणि हे सर्व चित्र पूर्ण करण्यासाठी आम्हाला जगप्रसिद्ध चित्रकार प्रफुल्ल सावंत सर यांचं देखील मार्गदर्शन मिळालं आहे.
या अगोदर असं काही काम आपण केलेलं आहे कुठे?
यापूर्वी आम्ही बरीचशी सरकारी शाळा असतील, खाजगी शाळा असतील, अंगणवाड्या असतील, त्याचप्रमाणे रिसॉर्ट असतील, अशी चित्र रेखाटली आहे. पुन्हा आम्ही कागदावरती, कॅनव्हासवरती चित्र रेखाटतो, परंतु आमच्या या कलाक्षेत्र जीवनातील हे भव्य दिव्य मोठं काम साकारण्याचा आम्हाला संधी मिळाली. निश्चितच याचा आम्ही खरे उतरू अशी आशा आहे आणि आपण याबद्दल दखल पण घेतली. आपले पण खूप खूप धन्यवाद.